मान्यवरांनी आपल्या विचारातून जी शंका व्यक्त केली, जी सद्यस्थितीवरची परिस्थिती मांडली, त्यावरच्या माझे सन्मित्र कमलाकर देसले यांची एक कविता मला आठवली, ती थोडक्यात तुम्हाला सांगतो. कमलाकर देसले म्हणतात, <clears throat> खरं सांगा मनासारखं काय घडतं आहे, खरं सांगा मनासारखं काय घडतं आहे, घडणं बिडणं दूर तेथे मनच मोडतं आहे. खरं सांगा मनासारखं काय घडतं आहे, घडणं बिडणं दूर येथे मनच मोडतं आहे. घरोघरी टीव्ही फ्रीज, घरोघरी टीव्ही फ्रीज वस्तूंचीच वस्ती, घरोघरी टीव्ही फ्रीज वस्तूंचीच वस्ती, आणि देव्हाऱ्याला जागा नाही भौतिकाची मस्ती. आणि ज्यात नाही सुख माणूस तेच शोधत आहे. आणि खरं सांगा मनासारखं काय घडत आहे. सर, खरंच ही परिस्थिती सर्वत्र आपल्याला दिसते.